शेतीमध्ये जीवाणूंचं काय कार्य असतं यावर अभ्यास करत असताना शास्त्रज्ञांना एक गोष्ट अशी सापडली आहे की तिने मात्र 50 रुपयाच्या खर्चामध्ये अगदी 20 ते 30 लाख रुपयापर्यंत फायदा होऊ शकतो. होय मित्रांनो, ती गोष्ट अशी आहे की ती आपण स्वतः आहारात सुद्धा घेतो, आपल्या घरात उपलब्ध असते आणि त्या गोष्टीच्या मात्र 50 रुपयाच्या खर्चामध्ये अगदी 20-30 काय 50 लाख रुपये शेतीमधून जास्त उत्पादन तुम्ही घेऊ शकता. आणि एवढंच नाही तर तुमच्या कीटकनाशकांचा खर्चसुद्धा जबरदस्त कमी होऊ शकतो. तर असा एक शोध आत्ताच लागलेला आहे ज्याचा वापर महाराष्ट्रात त्या ठिकाणी कमी होत आहे, पण नॉर्थच्या साईडचे म्हणजे आपल्या महाराष्ट्राव्यतिरिक्त बाहेरचे काही राज्य आहेत तर त्याच्यामध्ये या गोष्टीचा वापर चालू झालेला आहे. मोठ्या प्रमाणावर फायदा ते याचा घेत आहेत. तर व्हिडिओच्या माध्यमातून ती कोणती अशी गोष्ट आहे की जिच्या मार्फत अगदी 50 रुपयात जबरदस्त नफा शेतकरी कोणत्याही शेतीमधून कमवू शकतो याविषयीची माहिती घेणार आहोत. त्याचा वापर कसा करायचा, त्याचा डोस कसा असला पाहिजे आणि कोणत्या पिकांसाठी वापर करत असताना काय काळजी घेतली पाहिजे, अगदी शास्त्रीय पद्धतीनं समजून सांगण्याचा प्रयत्न करणार आहेत की ज्यामुळे तुम्हाला याचा वापर करताना काहीच अडचण येणार नाही. तर त्यामुळे मित्रांनो, अगदी लेटेस्ट आणि नवीनच शोध लागलेली ही गोष्ट असल्यामुळे या व्हिडिओला अगदी शांततेत शेवटपर्यंत पाहून घेणं अगदी गरजेचं आहे. त्यामुळे शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलला नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करून शेजारील बेलचं बटन दाबा. शेतीमध्ये 50 रुपयाच्या खर्चामध्ये 50 लाख रुपयापर्यंत फायदा होऊ शकतो अशा एका गोष्टीचा नजीकच्या काळात शोध लागलेला आहे. तर ती गोष्ट आहे मित्रांनो गूळ. आता गूळ ऐकला की तुमच्या तोंडाला कदाचित पाणी सुटलं असेल, कारण की गूळ हा इतका मधुर असतो, लहान मुलांपासून मोठ्या माणसापर्यंत सर्वांची आवड असतो गूळ. आता मग या गुळाचा वापर शेतीमध्ये कसा करायचा की ज्यामुळे 50 लाख रुपयापर्यंत उत्पन्न तर वाढेलच, पण त्याचबरोबर तुमचा कीटकनाशकांवर खतांवर होणारा खर्चसुद्धा कसा कमी होईल हे आपण त्या ठिकाणी समजून घेणारच आहोत. आणि व्हिडिओच्या शेवटच्या भागात याचा वापर करताना डोस कसा असायला पाहिजे आणि सावधानी काय बाळगली पाहिजे की जेणेकरून 100% इफेक्ट होऊ शकेल. तर सगळ्यात आधी जाणून घेऊ की गुळ असतो तरी काय आणि गुळामध्ये नेमकं असं काय असतं की ज्यामुळे एवढा फायदा होतो. तर सगळ्यात आधी गुळामध्ये कार्बोहायड्रेट 83%, कॅल्शियम, क्लोराईड, प्रोटीन, लोह तसेच मॅग्नेशियम असे प्रमुख घटक असतात. मग गुळामध्ये शास्त्रज्ञांना आढळलेले 4 ते 5 फायदे शेतीमध्ये जे होतात ते सर्वप्रथम जाणून घेऊ आणि मग किती डोस आणि कशा पद्धतीने वापरायचं त्याकडे आपण जाऊयात. तर जसं आपल्याला माहिती आहे की गुळामध्ये साखर किंवा कार्बोहायड्रेटचं प्रमाण सर्वात अधिक असतं. मग गुळाचा शेतीत वापर केल्यानंतर एक प्रमुख फायदा असा होतो आणि जो जीवाणूंच्या मार्फत होतो आणि ज्यामुळे उत्पन्नात भरमसाठ वाढ निदर्शनास आलेली आहे. तर जसं तुम्हाला माहिती आहे की मातीमध्ये शेतीला पूरक किंवा शेतीला उपयोगी असणारे भरपूर जीवाणू, त्याचबरोबर भरपूर बुरशी किंवा जे काय असे काही जीवाणू सूक्ष्मजीव असतात की ज्यामुळे शेतीमध्ये त्या ठिकाणी भरपूर महत्त्वाचं काम होत असतं. मग आता तुम्ही म्हणाल या जीवाणूंचा शेतीमध्ये असा काय उपयोग आहे? तर मित्रांनो, तुमच्या माहितीसाठी सांगायचं झालं तर शेत जमिनीतून जर जीवाणू आपण बाजूला काढले, त्यांची संख्या जर अतिशय कमी झाली तर त्या जमिनीमध्ये कोणतं पीक सोडा, गवतसुद्धा त्या ठिकाणी येऊ शकत नाही. तर इतकी महत्त्वाची कामगिरी शेतीमध्ये जीवाणू पार पडत असतात. मग अशी काय कामगिरी पार पडतात असा तुमचा प्रश्न येईल. तर मित्रांनो, जे काय फर्टिलायझर्स, जे खतं, जे टॉनिक, जे मायक्रोन्यूट्रिएंट्स आपण जमिनीमध्ये टाकत असतो, तर त्या खतांचं रूपांतर ते जीवाणू अशा त्या ठिकाणी गोष्टीमध्ये करतात की त्यामुळे ते पिकांना पचवणं सोपं जातं, शोषून घेणं सोपं जातं. म्हणजेच एकंदरीत जसा आपण किराणा आणतो आणि आपली आई जसं त्या किराणा मालाचा जो स्वयंपाक बनवते, जो आपण खाऊ शकतो, चांगल्या पद्धतीनं पचू शकतो, तर तेच मधलं काम हे जीवाणू करत असतात. त्यामुळेच हा गुळ नेमकं या जीवाणूंना काय असं करतो, तर गुळ हा जीवाणूंची संख्या वाढवण्याचं काम करतो. थोड्या प्रमाणात जरी गुळ आपण हा शेतीमध्ये वापरला तर भरमसाठ प्रमाणात हे जीवाणू त्या ठिकाणी प्रचंड प्रमाणात वाढतात आणि त्यामुळे जे काय मातीमध्ये उपलब्ध असणारे जे काय घटक आहेत तर ते अगदी झटपटीनं त्यांचं रूपांतर पिकांना ज्या पद्धतीत पाहिजे त्या पद्धतीत होतं आणि त्यांचं शोषण सहजासहजी ते करून घेतात आणि जबरदस्त प्रमाणामध्ये पिकांचं उत्पादन वाढतं, टवटवी वाढते, अगदी क्वालिटीसुद्धा जबरदस्त प्रमाणात सुधारते. त्यानंतरचा दुसरा महत्त्वाचा फायदा गुळामुळे जो होतो तो म्हणजे कार्बोहायड्रेटची कमतरता जी झाडांमध्ये होत असते तिची पूर्तता करणे. बऱ्याच वेळा तुम्ही बघितलं असेल, प्रकाश संश्लेषण क्रियामध्ये कार्बन आणि ऑक्सिजन वापरून त्या ठिकाणी प्रकाशाच्या माध्यमातून पानं प्रकाश संश्लेषण क्रिया करतात आणि कार्बोहायड्रेटच्या रूपामध्ये त्यांचं अन्न ते पानामध्ये साठवतात. साठवण्यामागचा उद्देश असा की ज्यावेळेस त्या ठिकाणी ज्यावेळेस गरमी कमी असेल, उष्णता कमी असेल त्यावेळेस ते वापरू शकतात. पण बऱ्याच वेळा पिकांमध्ये काही कारणास्तव कार्बोहायड्रेट कमी होतं, पीक मरतूक होतं, रोगाचा प्रादुर्भाव होतो. त्यावेळेस जर आपण गुळाचा वापर जर त्या ठिकाणी मातीमधनं केला तर झटपट त्यांना कार्बोहायड्रेट भेटून जातं आणि अगदी तरारून ते पीक त्या ठिकाणी उठत असतं. त्यानंतरचा तिसरा गुळाचा फायदा पिकामध्ये असा होतो की पिकामध्ये प्रोटीन, लोह, मॅग्नेशियम सारखे घटक असतात आणि त्यामुळे किडी असतील, रोगप्रतिकारक क्षमता असतील जबरदस्त प्रमाणात वाढते. त्यामुळे कीटकनाशकांवरचा खर्चसुद्धा बऱ्याच प्रमाणात कमी झालेला भरपूर शेतकऱ्यांच्या निदर्शनास आलेला आहे. मग आता तुमचा प्रश्न असेल की एवढा फायदा जर गुळाने होतो तर मग याचा वापर कसा करायचा, स्प्रे मारायचा का ड्रिपमधून द्यायचं का त्या ठिकाणी पावडर करून शेतात टाकायची का अजून काही वेगळी विधी आहे, तर ते आपण सगळ्यात आधी जाणून घेऊ. तसं बघितलं तर गुळाचा वापर हा मुख्यत्वाने जीवाणूंची संख्या वाढवण्यासाठी होतो. पूर्वी गुळाचा वापर अशा पद्धतीने केला जायचा, ताक, त्याचबरोबर दूध असेल किंवा गोमूत्र असेल किंवा व्हर्मिवॉश असेल तर याच्या 2 लिटरमध्ये जवळपास 200 ग्रॅम गुळ टाकून मिक्स केला जायचा आणि याने कोणतेही तुमचे जे काही बियाणे असतील तर त्या बियांचं त्या ठिकाणी बीज उपचारण केलं जायचं किंवा त्याला त्याच्यामध्ये भिजू घातलं जायचं. आणि ज्यावेळेस ते बियाणं ज्याला गूळ आणि जे काही मिश्रण लावलेलं असेल ते ज्यावेळेस मातीत टाकलं जायचं तर त्यामुळे त्या दुधात किंवा जे काय मिश्रण तुम्ही वापरलं आहे, ताक असेल किंवा गोमूत्र असेल, त्यातल्या जीवाणूंची संख्या झपाट्याने वाढायची आणि त्यामुळे जीवाणू त्यांचं पुढचं काम करायला अगदी तातडीनं चालू होत असायचे.
पण याबरोबरच आत्ता काही शोधात असं लक्षात आलेलं आहे की याचे वेगळे वापरसुद्धा होऊ शकतात. तर पहिला वापर असा असतो की 200 लिटर पाण्यामध्ये तुम्ही 200 ग्रॅम गूळ टाकून याचा स्प्रेसुद्धा करू शकता. म्हणजे अगदी एका पंपाला एक 20 ग्रॅमपर्यंत गूळ त्या ठिकाणी मिक्स करायचा आणि त्याचा स्प्रे तुम्ही आरामशीरपणे त्या ठिकाणी करू शकता. ड्रिपमध्ये जर वापरायचा असेल तर 1 ते 1.5 किलो त्या ठिकाणी वापरायला पाहिजे. आता हे वापरत असताना काय सावधानी घ्यायची आहे ते थोडंसं लक्षात घ्या. उन्हाळ्यामध्ये याचा वापर करत असताना एका एकराला 1 किलोपेक्षा जास्त गूळ वापरू नये, कारण की गुळामध्ये त्याच्या अंगी उष्णता असते. हिवाळ्यामध्ये जर वापरायला गेले तर 2-3 किलो 4 किलोपर्यंत सुद्धा तुम्ही प्रति एकरी त्या ठिकाणी वापरू शकता. पण उन्हाळ्यामध्ये खास काळजी घ्यायची आहे. 1 किलो काय, मी तर म्हणतो अर्धा किलोच्या आसपासच याचा वापर करायचा आहे. दुसरी काळजी गुळाचा वापर करताना शेतीत अशी घ्यायची की याचा स्प्रे करताना दुसरं कुठलंही औषध टॉनिक याच्यामध्ये मिक्स करायचं नाही, कारण याच्या अंगी चिकटपणा असल्यामुळे कदाचित त्या औषधांवर वेगळे इफेक्ट होऊ शकतात. त्यामुळे याचा सेपरेट स्प्रे घेणं कधीही गरजेचं असतं. तर मित्रांनो, ही होती गुळाच्या शेतीमध्ये वापराविषयी माहिती. तर कशी वाटली माहिती कमेंटच्या माध्यमातून कळवा. तुम्ही याच्या आधी कधी गुळाचा वापर केलेला आहे का? जर केला असेल तर तुमचा काय रिझल्ट होता? आसपासच्या शेतकऱ्यांनी कुणी याचा वापर केलेला आहे का? तर याविषयीची सुद्धा माहिती आम्हाला कमेंटच्या माध्यमातून कळवा. काही प्रॉब्लेम जर त्या ठिकाणी तुम्हाला आलेले असतील तरी ते सुद्धा आम्हाला कमेंटच्या माध्यमातून कळवा. अजून काही नवीन एखाद्या विषयावर व्हिडिओ जर आवश्यक असेल तर तोही कमेंटच्या माध्यमातून कळवा. आम्ही लवकरच त्याच्यावर व्हिडिओ त्या ठिकाणी घेऊन येऊ. आणि गुळाचा वापर जर शेतीमध्ये तुम्हाला करायचा असेल तर नक्कीच तुम्ही तुमच्या जवळील कृषी तज्ज्ञाचा सल्ला घेऊनच याचा वापर करावा.